कचोरी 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 कचोरी, गरमागरम कचोरी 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 कचोरी.
आई आई मला कचोरी घेऊन दे ना.
अ, हो हो न्या- हो मस्त कचोरी असते शेगावची मस्त. अ, दादा अ, चार प्लेट कचोरी द्या बरं. <laughs> हो निकिता ताई, कचोरी घेता काय? घे ना मग, आमच्या शेगावची कचोरी आहेच फेमस.
हो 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 बाई, खटाई टाकून देऊ का काय टाकून देऊ? शेव खटाई तयार करून देऊ का कशी सुकी देऊ?
खटाई का गं चू, तुला खटाई टाकून पाहिजे बेटा का मिरचीसोबत खाणार आहे? पण मिरची तिखट असेल ना?
नाही नाही, मला खटाई टाकून पाहिजे, खटाई टाकून इथंच खाऊ आपण.
मामी तुम्हाला कशी खटाई टाकून पाहिजे का आणि का मिरचीसोबत पाहिजे? आणि तुला प्रियंका? अरे ताई मी नाही खात कचोरी, मी नेहमीच खातो, तुम्ही खा ना. अ, घे ना आता घे. नाही बाई मला मिरची दे जा, मला खटाई नाही पाहिजे थंडीची. बरं भाऊ अं, दोन तीन प्लेट मिरचीची द्या आणि एक प्लेट खटाई टाकून द्या, इथेच खातो आम्ही.
बरं बरं बाई, तयार करून देतो. आमच्या शेगावची कचोरी कचोरी फेमस आहे म्हटलं बाई. हां, एक वेळा खासान तर लक्षात ठेवसान म्हटलं नेहमीसाठी.
हो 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 माहिती आहे माहिती आहे मला. <laughs> अरे बापा दादा मी शेगावचीच आहे. <laughs> शेगावचं आहे माझं सासर, अमरावती आहे माझं माहेर, पण सासर शेगावचं आहे.
अरे हो का बाई, अं, बरं बरं बरं.
अवा पोरी हो, मी तुम्हाला शेंगा आणून देतो, सोडून द्या बरं मला तुरीच्या शेंगा. संध्याकाळी की नाही अं, त्याचीच भाजी करू आता, वाटून द्या नाही मस्त लागते.
नाही ग मम्मी, ते नको करू बरं, ते आवडत नाही मला, अजिबात आवडत नाही मला ती भाजी, दुसरं काहीतरी कर.
दुसरं काहीतरी काय करू मला आता सांग बरं, दुसरं काहीतरी दुसरं काहीतरी मग रोजच्या काय इकडच्या भाज्या आणत जा का तुमच्यासाठी?
काय होते आणलं तर मग पोरे का तुझ्या नेहमी साडी येतात का तुझ्या घरी? दोन दिवस येतात नवाईच्या, काय होते आणलं तर? समुद्रातला एक लोटा पाणी काढणार समुद्र आटणार आहे काय? भरपूर प्रॉपर्टी आहे म्हटलं, मग काय होते विकतचे आणले तर काही काही नवाई नाही करून राहिली काही.
बरी आहेस व? हा बरी आहेस म्हणजे काय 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 प्रॉपर्टी काय काय ते का अशी खायसाठी आहे का मग, खात गमायसाठी आहे काय? कष्ट मेहनत लागली म्हटलं कमायले. बरं आहे हो तुमचा स्वभाव असंच करता वाटते घरी, म्हणून ते घरचे लोक तुम्हाला कटायले. कसे हा हो तुम्ही सुधरतच ना माय बाई.
अरे आई आई अं, ते अं, पाहुणे येऊ राहिले आपल्या घरी पाहुणे.
अमाय कोण येऊन राहिले पाहुणे?
अं, आई प्रियंका आहे, प्रियंका आहे तिची आई आहे आणि प्रियंकाची आती बहीण आहे आणि तिला अशी पोरगी आहे त्यांच्यासोबत. आताच मला फोन आला आता, अं, आता आताच पोहोचलो रेल्वे स्टेशनवर म्हणे, ॲटो करतो येतो म्हणे, म्हणजे दहा मिनिटात येतात त्या घरी आता.
हो का रे, पाय रे वेळेवर फोन करते, पहिले फोन केला असता तर सगळं ब- सगळं आणून ठेवलं नसतं काय आता घरी.
आता काय आणतो आई तू, काय आणतो?
अरे तसं नाही, पण आता कोणी आलं पाहुणा म्हणजे काही आता आता मग कसं आता जेवणा टाइम निघून गेला, मग आता नाश्ताच करायला लागेल ते नाही.
हो नाश्ताच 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 करू. अं, काही ग- बाहेरचं घेऊन येऊ का हॉटेलमधलं का घरी करतो? ते त्या आपल्या आपल्या हॉटेलमधलं आणतो ना कचोरी हे ते.
अं, पाहतो ना आता प्रियंका आली तरी विचारतो आणि करतो मग.
बरं बरं, हा बाय हॉटेलमध्ये कोणीच नाही आहे, मी जातो मग. हं. अं, मी बोलतो त्यांच्यासोबत, बाहेरच बोलतो मी. पाय तू आल्या त्या की कर मग.
पाय माय बाई, आता मला सुचत नाही बाई घाई काही. अ पोरी हो, अ श्वेता श्वेता हो, कुर लाग बरं भर भर हा पाय. आणि ते नवीन कप काढ चहाचे, त्या कपडातले कप काढ आणि ते बेडशीट बदल बरं पहिले जाय बरं. आणि त्या बेडरूममधली बेडशीट बदल, तिकडे जातीन त्या बाया बेडरूममध्ये हात पाय पाय धुतीन तर चांगलं नाही लागत. इन बाई आहे ना. मंदा तू बसू नको बरं, मला पोहे घे करू तर मला पोहे घे गाऊन दे. चाल बरं चाल बरं लवकर लवकर, आता येतच म्हणजे दहा मिनिटात पोचतीन ते आता.
हो बस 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 बस, एवढी लोक लक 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 करू. काय मुख्यमंत्री नाही राहिले की आपल्या घरी? हा तू सून की मुख्यमंत्री नाही आहे की? हे मुख्यमंत्र्याची पोरगी नाही आहे म्हटलं. एवढी लक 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 करून राहिली तर एवढी तर आमच्या नवऱ्याला तरी करत नाहीस तू, जवाई आली तरी त्यांच्या पुढे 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 करून राहिली. बेडशीट बदलू देन, लगे नवीन कप काढू देन, लगे ग्लास काढू देन, हे करू काय ते करू काय. हा एवढं काही गरज करायची गरज नाही आहे म्हटलं. एवढं नको वरवर करू त्यांची, एवढं त्यांच्या हात त्यांच्या हातचा हात धरणं हो तू, त्यांना तेच पाहिजे. त्यांच्या पुढे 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 नाचताना तू अशी, म्हणून त्यांनी तुला पोतेरा केलं ग, म्हणून म्हणून त्यांनी तुला पोतेरा केलं. धरला की फिरवला, धरला की फिरवला. माहिती आहे त्यांना सासू आपल्या कानाखालचीच आहे म्हणून. अगं सासू बनत जरा वाव आण त्यांच्यावर, सासू सारखी राय. आणि हे पाय ताट पाणी राय म्हटलं येणी सारखी, त्यांच्या पुढे पुढे नको नाचू. आल्या का माय बहीण, हाव का माय बहीण, टाव का माय बहीण. हा भिकारीच भिकारी आहेत म्हटलं ते, ते मान सन्मान करत नाही ते तुझा.
अ कशी होतो मंदा? हा काय चाला मानन पान. आणि ते प्रियंकाची आती बहीण ते काय येते आपल्या घरी डबल. हा पहिल्यांदाच येऊन राहिली म्हटलं ते काय म्हणीन ते, काय म्हणीन ते. त्याच्यात आपली माणुसकी दिसते ना. आपल्या घरी कोणी नवीन पाहुणा आला आणि आपण त्याच्या त्याची वरवर नाही केली तर ते आपली माणुसकी दिसते ना. येडीच्या घरी काहीच माणुसकी नाही राहिलो पहिले, काहीच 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 पद्धती नाही राहिले माहीत, काहीच आपली सोय घेऊन नाही राहिले. काय नाव निघीन मग आपलं, काय नाव निघीन? काही करतं का तू? नवीन पाहुणा आला पहिल्या ना तर त्याची वरवर तर करावंच लागेल ना.
एवढी एवढी बरोबर करतो का? हा एवढी बरोबर करतो का? ते प्रियंका प्रियंका करायला सगळं. आणि हे पाय आई, तुला आत्ताच सांगून देते मी, त्या सुनीसमोर प्लीज आम्हाला आवाज नको देऊ. श्वेता हे कर, नंदा ते कर, तिला तेच पाहिजे. आम्ही नंदा आहे म्हटलं नंदा, आम्ही बरोबर आमच्या मानानं राहतो. तू नको होती मानानं, पण आम्ही राहतो आमच्या मानानं.
बरं आहे माय, तुमचं हे जिंदगी फक्त मान घेण्यातच गेली, मान देणं नाही समजत तुम्हाला. अव जे देसान ते आपल्याला वापस भेटत असते. आपल्याला मान भेटायसाठी आपल्या समोरच्याला मान द्यायला लागत असते. तुम्ही कोणाला मान देता तुम्हाला मान भेटेन म्हणून? हा फक्त तुम्हाला घेणं समजते, देणं नाही समजत. आई <laughs> आई मी आली आई. <laughs> आणि माझी आई पण आली, माझी बहीण पण आली. या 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 इन बाई या. नमस्कार आई. <laughs> नमस्कार. हो हो या ना या, बसा बसा. आई ही माझी आती बहीण आहे. हो ना हो ना हो ना, <laughs> सांगत मला गोपाल ना. नमस्कार ताई, नमस्कार. मी प्रियंकाची आती बहीण आहे. नमस्कार म्हटलं ताई, नमस्कार. पाय ना बोलतात काय तर. हां तोंड शिवले का, तोंड शिवले का यायची? बोलून नाही राहिले. तोंडाला फोडायला यायचे, तोंडाला फोडायला वाटते यायचे. काय बोलून नाही राहिल्या कशा बाई इकडे बोलते बी माया. हा ना पाहुण्यांनी पाहुण्यांना काय केलं बोलायला पाहिजे की नाही? हा मंदा मंदा हा मंदा बोल ना. हा बरी. नमस्कार ताई, नमस्कार म्हटलं. निकिता ताई तिकडे चाल, त्यांच्या त्यांच्या तोंड आले, तोंडात फोडा आले त्यांच्या, त्यांना बोलता नाही येत. चाल चाल तिकडे चाल, चल आतमध्ये चाल, हातपाय वगैरे धुवून घे, चहा करते मी. आई तू हातपाय धुवून घे, चल फ्रेश हो आई, चल बरं आतमध्ये. ते आमच्या दोन्ही माझ्या दोन्ही ननदबाईच्या तोंडात फोडा आले म्हणून त्यांना बोलता नाही येत.
अहो मग अं, डॉक्टरकडे नाही नेलं का त्याला? इलाज होती ना त्याचा, फोडा आले तर ते मी तर गोळी आणायची असते मेडिकलवरून. हो ना ताई, जास्त प्रमाणात झालं का तुम्हाला? अजिबात नाही बोलता येऊन राहिलं का? मग काही असं दूध वगैरे घ्यायचं असतं, थंड थंड दूध घ्यायचं असतं. अं, खूप झालं का ताई? अजिबात म्हणजे तोंडच उघडत नाही आहे का तुमचं? अहो चाल ना, चाल ना लवकर. एवढं काय ते हे झालं त्यांच्यापासून? चाल ना. त्यांनी अजिबात तोंड उघडायला चालत नाही, अजिबात नाही उघडत त्यांचं तोंड. खूप दिवसापासून तोंडात फोडा आलेले आहे त्याच्या. चाल चाल, अंदर चाल तू.